या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
डोंबिवली खोणी पलावा येथील हाय प्रोफाईल सोसायटी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. ऑर्डर केलेले जेवण पार्सल घेऊन गेलेल्या हॉटेल चालकाला सुरक्षा रक्षकांनी इमारतीमध्ये जाण्यास मज्जाव केला. यावेळी झालेल्या वादातून सुरक्षा रक्षक व त्यांच्या साथीदारांनी या हॉटेल चालकाला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. धक्कादायक म्हणजे ज्या महिलेनं जेवण ऑर्डर केले त्या महिलेनं समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतरही सुरक्षा रक्षकांनी मारहाण केली. या प्रकरणी या हॉटेल मालकानं मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या तक्रारीनुसार पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी विरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय. डोंबिवली जवळ असलेल्या खोणी पलावा ही हाय प्रोफाईल सोसायटी आहे. पलावापासून काही अंतरावर अभिषेक जोशी यांचे थालीवाली ढाबा नावाचे हॉटेल आहे. अभिषेक जोशी देखील याच पलावा सोसायटीमधील एका इमारतीत राहतात. काल सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास त्यांना पलावामधील एका इमारतीतून जेवणाच्या पार्सलसाठी फोन आला. अभिषेक यांनी पार्सल घेऊन आपल्या कर्मचाऱ्यांसह संबंधित इमारतीमध्ये ते आले, मात्र तेथे सुरक्षा रक्षकांनी त्यांना एंट्री करण्यास सांगितलं. अभिषेक यांनी आपल्या कर्मचाऱ्याला एंट्री करण्यास सांगितलं असता सुरक्षा रक्षकानं अभिषेक यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. जेवणाच्या पार्सल देऊन अभिषेक खाली आले असता सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवलं. काही क्षणातच सुरक्षा रक्षकांसोबत सुरक्षा रक्षकाचे साथीदार त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील शिवीगाळ करत अभिषेक यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. 4 ते 5 जणांनी अभिषेक यांना लाथाबुक्क्यानं बेदम मारहाण केली. या मारहाणीत अभिषेक यांना गंभीर दुखापत झाली. याच दरम्यान ज्या महिलेनं पार्सल ऑर्डर केले होते ती महिला देखील मध्यस्थी करण्यासाठी गेली, मात्र त्यानंतरही त्या सुरक्षा रक्षकांनी अभिषेक यांना मारहाण केली. ही मारहाण मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. या प्रकरणी अभिषेक यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून या तक्रारीनुसार मानपाडा पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सुरक्षकांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांचा तपास सुरू आहे.
नमस्कार, मेरा नाम सोनी है। मैं पलावा फेज 2 में रहती हूँ। कल मेरे हस्बैंड पे जानलेवा हमला हुआ है, उनकी जान लेने की कोशिश की। यहाँ पे खुद सिक्योरिटी गार्ड ने, यहीं के बाउंसर्स जो कि जिनको पलावा पुलिस के नाम से जाना जाता है, पलावा के बाउंसर्स हैं, उन्होंने और यहाँ के सिक्योरिटी गार्ड ने मिलकर मेरे हस्बैंड को जान से मारने की कोशिश की है। अगर मैं वहाँ नहीं पहुँचती तो शायद मेरे हस्बैंड आज मेरे साथ नहीं होते। वो बहुत गंभीर हालत में हैं, वो हॉस्पिटल में अभी एडमिट हैं। मेरी आप सभी से गुजारिश है, जो कमिश्नर हैं, जो यहाँ के सीएम हैं महाराष्ट्र के, प्लीज़ हमें इंसाफ दिलाओ। मैं लोधा पलावा फेज 2 में रहती हूँ और दिए गए नंबर पे हमें हेल्प के लिए कांटेक्ट करें। Thank you. क्योंकि किसी की जान इतनी सस्ती नहीं होती, प्लीज़ हमारी मदद करें।
पलावामध्ये एक अभिषेक जोशी नावाचे एक हॉटेलवाले आहेत, त्यांच्या डिलिव्हरीसाठी ते गेले होते त्यांच्या कामगारासह. परंतु त्या सुरक्षा रक्षक पलावा फेज 2मधील त्यांनी आतमध्ये येण्यास विरोध केला की त्या ठिकाणी नोंदणी करून जावा. त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद झाला आणि वादाचं रूपांतर भांडणात झालं आणि त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी इतर त्यांच्या सुरक्षा रक्षकांना बोलून त्यांना मारहाण केली. त्याबाबत पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस तपास करीत आहेत.
सोलापुरात व्हेज, नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पता: हॉटेल रोहित, सात रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.